ते पलीकडच्या कोण
नावच माहिती सर.
अंकल उचला ती का?
हा, वर फेकतो डायरेक्ट.
अजून अजून अजून
मला असं लय आवडतं. काढ ना.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
बरं महेश, आस्मीने केलेला चहा कसा झालता?
अत्यंत उत्तम झाला होता.
हो का? बऱ्यापैकी नाही का?
अत्यंत उत्तम.
अत्यंत उत्तम. ओके.
हे सरप्राईज माझ्या आयुष्यात माझ्या मागच आलाय सरप्राईज.
थांब ना जरा, जेवू लागले मी. नाही नाही, तसं नको, खालून वरून. बरं, तुला सरप्राईज देते, डोळे बंद. सरप्राईज गिफ्ट आहे तुला ते. चल चल, डोळे बंद. आता घेऊ का नको गिफ्टसाठी? चल.
म्हणून हळद लावली नाही.
शिदोरी दिली महेश. अरे
हा
ठीक आहे, नांदायला चालले का?
नांदायच चालली.
सरळ जायचं, शेवटपर्यंत राईट घ्यायचं. तसं डायरेक्ट समोर सिमेंट रोडला जायचं.
आणि ते सरळ जायचं मग रोड.
तिने मधूनच आणलंय आम्हाला म्हणून.
नाही, आता सरळ जाय. बाय ग.
बाय बाय. चल रे, येते, बाय.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि माझी मैत्रीण, माझी मावस बहीण, मैत्रिणीचे मिस्टर, माझे जीजू. आणि या जोडीला रेशमची तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मी तिच्याकडे गेले तिला भेटायला. आणि साहेब पण दोन दिवस बाहेरगावी गेलेले तर त्याच्यामुळं आणि तिला सुट्टी होती, तर चल म्हटलं तेवढंच वातावरण चेंज. आणि मग आम्ही रिटर्न आलो. घरी आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश झाल्याच्यानंतर आणि या दोघांनी येताना आर्यासाठी आणि शौर्यासाठी खूप सारा खाऊ आणला, चिप्स, केळी, चॉकलेट आणि चिवडा पाहू शकता. आणि लेकरांना माऊला आणि काकाला पाहून खूप खुशी झाली. त्याच्यानंतर सकाळी सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं, तर शौर्याचा फेवरेट आयटम आणि माझा पण आणि महेश जिजूंना पण तोच आयटम आवडतो, म्हणजेच आलूचे पराठे. तुम्हाला पण कोणाकोणाला आवडते आलूचे पराठे नक्की कमेंट करून सांगा. आणि दोन दिवस आमचे कसे गेले काही कळलेच नाही, कारण की खूप दिवसाच्या नंतर रेशमसोबत एवढा वेळ घालवायला भेटला. त्यातले त्यात शिवदास पण घरी नव्हते, ते पण त्यांच्या मित्रासोबत हरिहरीगड, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल त्यांचा, त्यांच्या इन्स्टा I डीवर ते फिरायला गेले ते मित्रासोबत. आणि ह्या जोडींना मी घेऊन आले आमच्या घरी आणि खरंच खूप छान वाटलं. आणि आता या पुढचा व्हिडिओ त्यांच्या आवाजामध्ये पाहू शकता.
कशी पोस्ट द्यायची का असं
हा? आता तू
की अशी मला एक पोस्ट काढायची, एक एक माझा फोटो.
इकडे न इकडे.
उचला ती का?
हा, वर फेकतो डायरेक्ट.
महेश मी असं एक पोस्ट काढायची, मला
रिटर्न.
अजून अजून अजून
असं लय आवडतं. काढ ना.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
शाने.
म्हणून तर म्हणते अजून अजून.
तुला फोटो काढ.
हो काय तसं नाही, ते गाणं आहे, छान म्हण. ए आई मला पावसात जाऊ दे.
नाही ळ मधीच पुन्हा श श इथं काय लिहिलंय? सगळं चुकलंय ना. आणि इतकं चुकलंय ना, मग किती चुकलंय. य इथं र पाहिजे असं र. हा कुठे येतं का नाही? काढलं का मग तिथं? हम्म, कर.
चला ना महेश, काढा ना फोटो आमचे.
मी
बरं महेश, अस्मीने केलेला चहा कसा झालता?
अत्यंत उत्तम झाला आहे.
हो का? बऱ्यापैकी नाही का? अत्यंत उत्तम.
अत्यंत उत्तम.
ओके, म्हणजे अस्मीला किती मार्क्स शंभर पैकी?
शंभर पैकी द्यायचे का?
हा,
पंच्याऐंशी.
अरे मग अत्यंत उत्कृष्ट आणि मग पंच्याऐंशी कसं काय?
उत्तम आणि उत्कृष्ट मध्ये फरक असतो.
ओके,
काय बरं, हे आम्ही कट करतो तेवढं जाऊ द्या,
तेवढा कट करता.
तेवढं आम्ही आमचा आवाज टाकून देऊ. तुम्ही काय बोला, काय कट करायचं काय घ्यायचं ते आमचं आम्हाला माहित.
तुम्ही तुम्ही ठरवा काय कट करायचं काय घ्यायचं.
शंभर पैकी शंभर म्हणा ना बळच काय व्हायला.
पण नाही ना, शंभर पैकी शंभर कसे देता येईल?
बरं जाऊ दे, रेशम म्हणती म्हणून म्हणा तिची बहीण.
आउट ऑफ नाही ना कुणीच घेऊ शकत, एवढी हुशार नाहीस ना तू.
हम्म,
माझी बहीण आहे हो, द्या ना शंभर पैकी शंभर
वशीला नाही जमणार,
प्लीज
वशीला बिलकुल नाही.
प्लीज प्लीज
एवढी बिचारी म्हणायली प्लीज द्या ते द्या ना, काय व्हायले.
माझी बहीण आहे हो, द्या ना शंभर
पंधरा पंधरा पॉईंट कट केलेत ना फक्त.
मार्क्स केले कट तुम्ही ना, पंच्याऐंशी दिले ना, मग चहामध्ये तिने प्लस अद्रक टाकली. हा, मग त्याचे नाही का पाच दहा मार्क्स?
विलायची टाकली
हा, त्याचे पाच दहा, त्याचे तरी दहा तरी कमीत कमी पाच कट करा, पंच्याण्णव दिले तरी पण मी समाधानी आहे.
पाच दहा.
नाही नाही, तसं नाही. वशीला नाही जमणार. आपण ते प्रॅक्टिकलला देऊ.
बरं, सकाळचे पराठे कसे?
आता ते प्रॅक्टिकल नाही तर काय? हा, पराठेला देते आता शंभर.
पराठे.
प्रॅक्टिकल कसं असतं?
हा बरं, पराठेला किती देतो सकाळच्या?
पराठेला पराठेला पंच्याण्णव.
हा पण सोन्या तुला मी पाच कमी दिले.
पण तो कोणी केलते पराठे? कोणी केलते?
सोन्याने केले ते.
सोनी नाही किती ज्ञानूच्या बायकोने.
तिला पंच्याण्णव दिले आणि मला पंच्याऐंशी दिले. आणि रेशमला किती देतो चहाला?
हा, सगळ्यात शंभर टक्के मार्क होते कशाला माहिती?
हा
चटणीला.
ए ते मीच केलती, ती मीच केलती,
मग तुम्ही नाही केलं ना, चटणी शंभर टक्के.
ती मीच केलती.
नाही, चटणी असण्यानेच केली.
हा
मग जाऊ दे ना अस्मी, कुठेतरी शंभर मार्क भेटले.
बरं, रेशमला किती?
प्रत्येकाच विषयामध्ये नाही शंभर भेटू शकत.
नाही रे, पडायला पाहिजेत ना, पण आउट ऑफ कसं?
नाही नाही, आउट ऑफ पडलं ना मग शंभर टक्के सुद्धा डायरेक्ट.
तुला माहित नाही ना, तुला माहित नाही का मग मी कोण आहे?
काय श्रीदेवी आहे का?
बसा नाही पळा. तुमच्या जोडीसाठी एक सरप्राईज गिफ्ट आहे.
काय
अरे सरप्राईजला काय विचारत असत?
तरी विचारावं लागेल ना मग काहीतरी.
कसं विचारावं लागेल?
मग
बरं, जाऊ दे, दाखव सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज असतं.
सरप्राईज
सरप्राईज दाखवल्याशी
डोळे बंद, हात समोर.
कसा?
हे सरप्राईज माझ्यासाठी आयुष्यात माझ्या मागच आलंय सरप्राईज हे.
थांब ना जरा, देऊ लागली मी लगेच लगे डोळे उघडायची घाई, चिटिंग करायची नाही.
हम्म. हम्म.
समोर.
हम्म.
अरे जसं ते लग्नामध्ये कसे एकमेकाचे दोन्ही असे हातात धरून करते तसं दोघांना एकदा हा.
हम्म. खालून धरू का?
नाही नाही तसं नको, खालून वरून.
काय असेल बघा.
काय असेल ते बघा आणि आवडेल का नाही ते पण बघा, मग ते सांगा.
वाव, छान छान छान, खूप छान.
वा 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 वा, नाईस.
बर, वाव, सुंदर,
एक नंबर,
मला हे युनिफॉर्मचे तुमचा photo खूप आवडला होता आणि हे पण फोटोशूट केलं ना तेव्हाच,
खूप छान. Thank you, thank you.
खूप सुंदर.
तेव्हापासून हे फोटो मी ठेवले होते घेऊन.
हा फोटो लय ग्रेट आहे. खूप सुंदर, खूप छान.
आणि त्याचे तुम्हाला आवडतात का नाही काय माहिती फोटो, पण मला
नाही, आवडले
नाही नाही नाही, खूप सुंदर, खूप
खूप आवडतात.
आवडले आवडले.
सुंदर.
हा आणि हे वरचा तर बघ ना किती सुंदर आहे.
Thank you very much. सुंदर. हा, वरचा पण छान आहे.
हम्म.
खूपच खास.
कोणता आवडला सर्वात? मला तर सर्वच फेवरेट आहेत त्यातले.
नाही, सगळे छान आहेत.
<laughs>
आम्ही मोठा करून घेतला नाही का?
हो, हा तर फेवरेट आहे, हा पण आहे. आणि प्रत्येक म्हणजे वेगळ्या लुकचं वेगळा फोटो. फक्त हे ब्ल्यूचे दोन आले कारण तरी ते जास्त विशेष आवडले.
हम्म.
नाही, छान, खूप छान.
काय वाटते मॅडम तुम्हाला?
एकदम एक नंबर गिफ्ट आहे, सुंदर आहे.
हां हां Welcome.
दोन दिवस झालं साहेब पण नाशिक येथे हरिहरीगड या गडावर गेलते ट्रेकिंगसाठी आणि सर सकाळी सकाळी आले आणि आल्याच्यानंतर खुशी आणि आर्याला आश्चर्यच म्हणजे झालं की कधी आले पप्पा.
अयो, काहीच खुशी नाही झाली, काहीच खुशी नाही झाली. अरे
आणि शौर्या झोपीतच होती आणि ती उठल्याच्या नंतर मी तिला चिडवत होते, शौर्या तुझे पप्पाच नाही येत आले. तर मग ती चिडत होती. मग तिला म्हटलं चल तुला मी सरप्राईज देते. सरप्राईज म्हटल्याच्या नंतर ती थोडी खुश झाली. मग तिला घेऊन मी साहेब ज्ञानमामाच्या रूममध्ये झोपले होते सकाळी येऊन, कारण की रेशम आणि जिजू तिकडं असल्यामुळं ते या रूममध्ये झोपले आणि शौर्या त्यांच्यासोबत होती त्यांच्या रूममध्ये झोपलेली आणि तिला माहीतच नाही तिचे पप्पा आलेले. आणि तिला आश्चर्यच वाटलं की पप्पा, तरी ती रात्रीच म्हणत होती पप्पा कधी येणार कधी येणार. आणि पप्पा दिसल्याच्यानंतर तिच्या चेहऱ्यावरची पहा कशी स्माईल आणि खुशी. आणि शिवदासना पण खुशी झाली दोन दिवसाच्या नंतर लेकरांना पाहिलं. आणि पहा कसं लेकरू पप्पाला मस्त मिठी मारून आराम करत आहे.
सकाळी उठलं की मोबाईलच घेते तर बघ इकडं पण, म्हणजे उठलं की काय काम आहे ते मोबाईलमध्ये काय मेसेज आलेत काय नाही.
किती वाजता आला शिवदास? मग शूटिंग काढतोय कोण?
शूटिंग तर मीच करते,
शूटिंग काढण्यासाठी मोबाईल
हा.
मी पण कामासाठी घेतलाय ना, मग व्हिडिओ करण्यासाठी घेतलाय. तुम्ही काय बिनकाम आहे उग.
आंघोळ केली का? का
सकाळी उठले उठले आंघोळ करतात का? थांब ना जरा, आताच लेकरं गेले तर शाळेत, आता थोडा श्वास मोकळा झालाय.
मोकळा.
तुझ्यासारखं नाही ना इतकं निवांत. होय रेशम, आता उठला.
मला लवकर जायचं,
हो
जा जायचं ना.
मी सातलाच उठले.
ते म्हणलं ना ते निवांत जायचे आता, बरोबर आहे. काय कशाचा टाइम झाला?
टाइम तर होऊ दे.
दोन दिव दोन दिवस कसे होते ते कळलंसुद्धा नाही आणि निघून गेले. त्याच्यानंतर सकाळी त्यांना जायची घाई, तर मस्त भाजी पोळी मटकी कांदा काकडी शेंगदाण्याची चटणी, कारण की ते दोघं पण तेलकट खात नाहीत जास्त, रस पण नको म्हणे. आणि दुसरे सकाळी जर जेवण केलं तर डायरेक्ट संध्याकाळी जेवण करणारे अशी जोडी आहे. तर त्याच्यामुळं नाश्ता जर केला असता तर मग त्यांनी जेवण केलं नसतं. त्याच्यामुळं सकाळी सकाळी अगोदर स्वयंपाक केला, कारण की बच्चे कंपनीला पण डबा द्यायचा होता आणि ही पण जोडी मग तशीच निघाली असती. आणि शिवदास पण आज आले, त्याच्यामुळं डबल खुशी, कारण की दोन दिवस नव्हते, निघायचे त्या दिवशी तरी आले. आणि शेवटी बघा आमच्या सर्वांचे जेवण झाले आणि रेशम आणि शिवदास सर्वात शेवटी, आणि आम्ही दोघं मिळून त्यांना हसत होतो.
आ तरीच म्हणले याचे वजन कसे वाढायले तर बत्तीस वेळा चावून खाणं लागते. अरे आ
पण ते थोडा उशिरा बसला होता ना तो.
कशाचं उशिरा आणि कशाचं काय. ते बघा ना तिकडे चगळून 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 खाणं एक एक.
ते सांगितलं ना, बत्तीस वेळा जाऊन खायला लागतं एकच.
वजन वाढते का?
हम्म.
तिथं जाऊ देईना ना मला. बिस्किटचा पुडा कधी येणार आहे?
हा, पुढे देत असते मग शिजवून. पुढं काय देणारच नाही पुढं. होय शिवदास, शिवदास, तिला बघायला तिकडे ते गेलो नाही, पण इथं काय ऍपल वगैरे काय आणलं नाही.
हम्म.
हे काय नको.
ते वरचं काय रंगीबेरंगी असते ना,
उडत आहे का?
काय
वरचं हे रंगीबेरंगी दिसते ते काय?
साडीच आहे, दोन्ही साड्या एक एक ऑपरेशन एक
ही सांगते तुला, ही मला आवडली, ही मी घेऊन जाणार आहे.
चांगलं
ती म्हणते
ऑपरेशन एक
वाटायला ते एकदम.
ही मग घेऊ का हिला?
ऑपरेशनची
नाही नाही.
चांगली वाटते.
साडी छानच आहे. मला तेव्हाच आवडली, नाही घातली ह्याने केलेले ना रे ह्याच्यावर.
घातली होती ना रे मी ते पट्ट्याचा ते व्हिडिओ आपण केलेला मारलेला, तेव्हा हीच होती ना ती साडी. ते गंगेच्या पलीकडे असतं त्यावेळेस तुम्हाला गंगा मसला एवढा माहित नाही तिकडे.
हळद नसते लावीत.
उठ.
ते फक्त उघडा ना म्हणून हळद लावली नाही.
शिदुरी दिली महेश.
तुला काय
तुला काय म्हणून टावल ठेवते.
त्याची सुपारी खातो मी जाता जाता. पाया पड, पाया पड ना, तिच्यापेक्षा बारीक आहेस तू.
पाय पडणार दोन दिवस मोठे तुझ्यापेक्षा.
चल चल चल, पड
एकच दिवस, एकच दिवस.
पण मग
पाय पाय पड,
पड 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 पड.
आहे ना, पण मोठी आहे ना एक दिवस काय असं.
पाया पड.
मोठी काल लय मोठ्या मनाने सांगत होती, त्याच विषयावर तुला विषय सांगते थांब.
हा, पड पाया पड.
हो.
काय देऊ आशीर्वाद?
हं?
आशीर्वाद काय देऊ?
त्यांनी माझी एस एस बी लाव म्हणा.
आई.
काय मागून मागून मागितलंय?
बस झालं मग बाकी तुझ्या आशीर् हं?
जाऊ दे, आज पाया पडायला काय नाही. कालच म्हणले महेश माझ्यापेक्षा मोठी आहे म्हणून
तुझ्या आशीर्वादाने सगळे चांगले.
हो.
काल. हा, माझ्यापेक्षा मोठी म्हणे म्हशी, म्हणलं ठीक आहे.
आता टाकून द्या असं त्यांना काय देते ना, तसं नसतंय, हे तसं असतं.
पिशवी दे ना त्याला, पिशवी पिशवी.
काय
अरे त्या कॅरी बॅगला, त्या ह्याला पिशवी म्हणलं.
ते ए ते काय म्हणतात ते, ह्याला काय केलं म्हणतात, आयराची साडी नेसून जावं लागत असते.
ते टाकून देते नंतर पिशवीत. शिव. हं.
हा, नाही नाही नाही,
काढ.
आहेर नाही म्हणत त्याला, आहेर असल्यावर मग ते इसून जावं लागत असते.
नाही जे काय मग मी तुला विचारलं ना काय
हम्म.
नाही, आमच्या घरी आले मग नेसून जावं लागतं.
नाही तरी तरी बी ते साडी नेसून जावं लागतं, जमत नसतं.
बरं चल, छान आहे. नेसून मी फोटो पाठवते.
हा, नाही नाही, तसं जमत नाही आमचं जमत नाही.
नेसून फोटो पाठवते, चल.
काय करावं तुला अजून एक सांगायचं माहितीये का शिवदास?
हा.
जोडीने मग वीस देतो, वीस.
हं. हं? नसते वीस रुपये असते थोडे. चांगलं रडू नको ना.
अरे
काय म्हणू?
छान आली राहिली.
कसे दिवस गेले कळलं नाही. कालचा दिवस कसा गेला
काय कुठं पडलीस?
पडायली ना.
बुटा सकट नाही.
कुठं सगळं पडले.
नाही नाही, तुला आताच पड म्हणलं होतं पाय, आत्ता नाही. होय.
तिच्या पडले तेव्हा तुला बस म्हणलं होतं सोबत, बुवा तू बसला नाही.
चल.
जाऊ नको रेशा, रेशा जाऊ नको नाही.
ते पाय पडत असतील ना.
आले असेल का काय?
जाऊ नको ना.
ये आता निवांत. मला घेऊन आलीस ना.
काय केलं संस्कार?
कसे दोन दिवस निघून गेले रेशमसोबत कळलेसुद्धा नाही. आणि जाताना खूप वाईट वाटत होतं. आणि मी जर म्हणजे असं डोळ्यात पाणी आलं तर मी जर रडले असते तर ती पण खूप रडली असती. आणि खरंच आम्ही वर्षातून एकदा किंवा दोनदा भेट होती, कारण की त्या दोघांची ड्युटी, आमची पण ड्युटी आणि सुट्ट्याचं मॅनेजमेंट होत नाही, बऱ्याचशा अडचणी असतात. पण जेव्हाही आम्ही भेटतो तर आमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि खुशी ते शब्दामध्ये सांगूच शकत नाही. आणि जायचं म्हटलं की तिचा बी चेहरा पाहू शकता तुम्ही, जे तिला कर्तव्यासाठी जावंच लागतं आणि मला जाऊ देऊ वाटत नव्हतं. असं आम्ही थोडंसं गप्पा केल्या आणि नंतर निघाली रेशम. खूप खूप वाईट वाटत होतं, पण काय करणार, हा क्षण दोन दिवस कसे गेले आमचे कळलं पण नाही. आणि मैत्रीण प्लस बहीण, माझी मावस बहीण, मैत्रीण, आणि खरंच खूप चांगली जोडी आहे या जोडीची पण. आणि हे दोघं पण बीड पोलीस आहेत, आम्ही परभणी पोलीस. तुम्हाला कशी वाटली माझ्या बहिणीची आणि जिजूची जोडी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.